सर्वप्रथम हा नंदी बघा, नक्कीच सर्वांच्या ओळखीतला आणि काय कसं आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये ना या नंदीने आपल्या मालकांना तसंच आपल्या सवंगडीला गावाला देखील पूर्ण उंचावर नेलेला असा पाखऱ्या. तर त्यांचे सवंगडी आहेत. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणणार, आज सावली मैदानामध्ये आलंय, कसं काय मुंबईमध्ये नियोजन झालं सर्वप्रथम?
मुंबईमध्ये बदलापूरचे प्रदीप शेठ ते गीते त्यांच्या नियोजनामध्ये
गीते त्यांच्या नियोजनामध्ये आलेत. आणि काय म्हणणार, आज पाखऱ्या या नंदीमुळे आपल्याला प्रत्येक शहरामध्ये, शहराच्या बाहेर, आपल्या मुंबईच्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण ओळख झाली पाखऱ्याची मुलं निर्माण.
हो हो.
त्याविषयी काय म्हणणार?
बैल हा म्हणजे एक नंबरमध्येच पळणारा होता, त्याच्यामुळं घेताना तेवढ्या किमतीला घेतला आणि त्यांनी ते नाव पण केलं तेवढं मालकाचं.
आणि ज्या किमतीनुसार नक्कीच आपण वस्तू बघून खरेदी केली आणि त्या वस्तूची आज आपल्याला परतफेड म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं नाव गाजवलं. तर काय म्हणणार, आज बिंजोडला कसं काय नियोजन, काय काय होणार आहे? शर्यत नाव सोडणार का? शर्यत जमलेली आहे?
नाव नाव सोडलेलं आहे पण अजून काही जमलेली नाही आहे. आता हा नाव सोडलेलं आहे.
नाव सोडलेलं आहे का? आणि दादा, पाखऱ्या म्हटलं तर एक आपल्याला आठवण येतं कोरेगाव मैदानामधले मथुरसोबत पैऱ्यात, काय म्हणणार तो विषय?
कडनी गाडी असताना राहिली होती सेमीमध्ये.
आणि आज मथुरच्या विषयी काय म्हणणार दादा, कारण का पूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं मथुर नाव करतं तसं आपलं पाखऱ्या देखील करतं.
नाव लौकिक, तो पण बैल एक नंबरमध्येच पळणार, हा पण बैल एक नंबर, गाडी चांगली पळाली होती ती पण.
आणि आजच्या मैदानाला काय म्हणणार, काय नियोजन असणार का? पेऱ्याचा काय विषय आहे, गुपित आहे?
नाही नाही, शर्यतच होईल.
नाही ना, पण तू पेऱ्याचा विषय गुपित आहे का?
हा, पैरा गुपित आहे, पण आता ठरेल त्याच्यावरती आहे. एक बैल सांगूनच आहे ना शर्यत.
एक बैल सांगून आहे.
एक बैल सांगून शर्यत.
तर नक्कीच मित्रांनो बघूया पाखऱ्याचं आहे ना, नक्कीच एक प्रेक्षणीय बिनजोड आपल्याला देसाई मैदानामध्ये बघायला वाटेल. दादा कधी आले आता घाटावरून, कधी आले आपण?
आम्ही सकाळी 5 वाजता निघालो होतो.
सकाळी 5 वाजता निघालेले
5 वाजता हा बैल 5 वाजता हलून आला होता, आम्ही पाठीमागून आलो बाकीचे.
आणि त्याच्यानंतर आता आपण आलो का?
हा, आम्हाला 1-2 तास झाले आता येऊन.
2 तास झाले. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार, पाखऱ्यासोबत आपण आलोय, आज पाखऱ्याची बिनजोड होणार आहे, त्याविषयी काय म्हणणार?
काय आता बघून नाव दिलंय, जशी जशी जमेल तशी.
आणि नक्कीच आज कसं काय नियोजन कसं वाटलं सावली मैदानाचं?
छान, एकदम छान वाटलं नियोजन.
आणि आज पाखऱ्यावर गाडीवर कोण असणार आहे?
चिवळा ड्रायव्हर आमचा,
आपला घाटावरचाच आहे का?
सदैव एकनिष्ठ चिवळा ड्रायव्हर.
नक्कीच काय म्हणणार, कारण का एवढं आपण विश्वासाने आणि आनंद काय बोलतात ते स्वाभिमानाने नाव घेतात, त्याचा काय विषय आहे नक्की?
ते ड्रायव्हर आमचा पहिल्यापासून लहानपणापासून सोबत आहे आमच्या, 25 वर्षापासून सोबत आहे आमच्या.
जवळपास 25 वर्ष झाले आपल्या गाडीवर ड्रायव्हर असतो.
म्हणजे आमचीच गाडी फक्त आणतो तो, एकच गाडी आणतो.
फक्त एकच गाडी आणतो का?
पण एकच गाडी आणतो मुंबईमध्ये पण एकच गाडी.
मुंबई सुद्धा एकनिष्ठ ड्रायव्हर बोलतो त्याला.
एकनिष्ठ.
हा.
नक्कीच त्याचं देखील त्याला ड्रायव्हरला देखील पूर्ण अभ्यास आला असेल नंदीचा आपल्या.
हो, आम्हाला त्याचा
तर
चिवळा आणि पाखऱ्या आणि बावरे आणि चिवळा.
नक्कीच आपल्याच गाडीवरती ड्रायव्हर असतो.
हो.
आणि आज नियोजनामध्ये पल्ला तर नक्कीच आपला पाखऱ्याचा काय काय म्हणजे काय म्हणणार, पलाविषयी काय म्हणणार?
पळाविषयी काय त्याचा आता गती महाराष्ट्र बघतोय का, आम्ही बोलण्यात काही उपयोग नाही.
गती जास्तच आहे. दोन्ही खांदी गती जास्त.
नक्कीच. आणि ज्या रीतीनं दादा आपण म्हटलं का मथुरसोबत पेरा झाला होता, तो नियोजन कसा काय झाला होता?
एकदम छान नियोजन झालं होता.
त्या टायमिंगला बैल
बैल जुन्या मालकांकडे होता, पहिल्या मालकांकडे होता, त्यांनी नियोजन केलं होतं ते.
बैल त्यावेळेस पहिल्या मालकांकडे होता.
ते पण आमच्या
हो.
नक्कीच नक्कीच ना एकदम आपले संबंधामधलेच व्यक्ती होतं.
कुटुंबातलेच एक.
आणि दादा आणि जमली का आपल्याला खूप खूप शुभेच्छा त्या प्रेक्षणीय बिंजोरसाठी. नक्कीच आपण मुलाखत घेऊ पुन्हा एकदा शर्यत झाल्यानंतर. चला.